ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
अंबाजोगाई येथील श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय केंद्र विभाग येथे दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी राष्ट्रऋषी बंकिमचंद्र चटर्जी रचित वंदे मातरम या गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल विद्यालयात सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी संपूर्ण वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन केले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विष्णू सोनवणे यांनी वंदे मातरमची पार्श्वभूमी सांगताना वंदे मातरम या मंत्राने स्वातंत्र्य चळवळीच्या कालखंडामध्ये सर्व क्रांतिकारांना व स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा दिली. तो एक पूजेचा स्रोत झाला. वंदे मातरम हे भारत भक्तीचे दुसरे नाव आहे, असे सांगताना वेदमंत्राहून आमा वंदे वंदे मातरम असे मत व्यक्त केले. या प्रसंगी ज्येष्ठ गायिक शिक्षिका गायत्री संदीकर व अभ्यासपूर्वक मंडळ प्रमुख सुनीता सोनवणे मंचावर उपस्थित होते. राज्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रासह निसर्गरम्य पर्यटन स्थळ असलेले श्री क्षेत्र माहूरगड हे देवदर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकासह पर्यटकांना आकर्षित करणारे धार्मिक स्थळासह ऐतिहासिक शहर व तालुका परिसर असल्याने येथे भाविक व पर्यटकासह अघोरी प्रकार करणारे गुप्तधनाच्या शोधात अनेक हौसे वैसे नवसे सुद्धा मोठ्या संख्येने येत असतात. तालुका स्थळासह शक्तिपीठ असून पोलीस बळ कमी असल्याने प्रत्येक ठिकाणी लक्ष देणे शक्य होत नाही. याचा फायदा घेऊन गुप्तधन शोधणाऱ्या टोळ्या किल्ला घालतात, तर अघोरी प्रकार करणारे तथाकथित बाबा ते अघोरी विद्या सक्रिय करण्याचा प्रयत्न करतात. असाच प्रकार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी ऐन भर दिवसात दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास दत्तशिखर रोडवर गरुड गंगाजवळील पुलाजवळ घडल्याने भाविकासह नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरल्याने पोलिसांनी या गंभीर प्रकाराची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी दुपारच्या वेळी काही नागरिक दत्तक्षेत्र मंदिराजवळ रस्त्यावरील पुलाजवळून जात असताना त्यांनी एका महिलेसह दोन पुरुष अघोरी विधी करताना पाहिल्याचे सांगितले. महिला खाली बसून पूजा करीत होती तर बाजूला कोयता होता. तसेच त्या ठिकाणी रक्ताचे डाग आणि काही पूजा विधीची सामुग्री आढळली. महिलेच्या कपाळावर रक्ताचा तिलक लावलेला असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांनी सांगितले. विधी संपल्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता सदरील ठिकाणी एक बोकड मृत अवस्थेत आढळले. त्यामुळे नागरिकांमध्ये या ठिकाणी अघोर विधीचा प्रयोग केला गेला काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकारानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे तात्काळ तपासण्याची मागणी केली. हा अंधश्रद्धेचा प्रकार की अघोरी काळी जादूचा प्रकार याविषयी उलटसुलट चर्चा सुरू आहे. भाविक भक्त मोठ्या संख्येने श्री क्षेत्र माहूर येथे दर्शनासाठी येतात. त्यामुळे अशा घटनामुळे धार्मिक वातावरणावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून पोलिसांनी गडासह जंगलात फेरफटका मारण्यासाठी विशेष पथकाची तात्काळ नेमणूक करावी, अन्यथा याआधी घडलेल्या घटनाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याच्या चिंतायुक्त प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहेत.
नमस्कार, मी मनोज कीर्तने, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा एक कार्यकर्ता आहे. या माहूर भागामध्ये आम्ही अनेकदा असं बघतो की सोन्याचा शोध घेणाऱ्या अनेक टोळ्या या भागामध्ये नेहमी येतात, परंतु काल जो प्रकार झालेला आहे तो प्रकार म्हणजे या ठिकाणी एक बाई बसली आणि त्या ठिकाणी बोकड्या कापला, त्याचं रक्त त्या बाईला लावलं. हा अघोरी प्रकार काय आहे हे आमच्या निदर्शनात आलं नाही, परंतु निश्चितपणानं अंधश्रद्धेला चालना देणारं आणि सोनेरी टोळीनं कुठेतरी सोन्याचा शोध लावण्याच्या उद्देशानं हा केलेला प्रकार आहे. असा प्रकार या भागामध्ये दिवसाढवळ्या होत असताना प्रशासन कुठल्याही प्रकारे गंभीर मला दिसलेलं नाही आणि म्हणून माझी मागणी आहे की हे कोण लोक होते आणि कोण्या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी बोकड्या कापणं आणि बाईला सेंदूर लावणं, इथं या पद्धतीनं इथं हळदी कुंकू टाकणं, रक्ताचा पाट बोकड्याचा इथं वाहणं आणि त्याचं रक्त त्या बाईला लावून आणि मग कुठं काय केलं हे आम्हाला काही माहीत नाही आणि म्हणून याचा शोध लावणं गरजेचं आहे. ते प्रशासनानं लावा ही माझी नम्र विनंती आहे आणि जनतेला माझी विनंती आहे की अशा प्रकारचे अघोरी प्रकार या भागामध्ये येऊन आपण करू नये. कोणत्याही देवी देवतेला या भागातल्या काही बोकड्याची वगैरे काही गरज नसते. तुमची श्रद्धा हीच सगळ्यात मोठी त्या देवांना गरज आहे.